So hey, hi, hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आजचा व्हिडिओ हा खूपच स्पेशल होणार आहे आणि शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की मॉलचा पूर्ण व्हिडिओ मी शूट केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आणि किती छान व सुंदर मॉल आहे हे तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतरच कळेल. सो आपण आता जात आहोत, मॉल एंट्री इथे आपण केली आहे. मॉल एंट्री केल्यानंतर इथे आपण गेलो आहोत आतमध्ये आणि आतमध्ये जातात इथं सेक्युरिटी चेकिंग होती. सेक्युरिटी चेकिंग वगैरे करून आम्ही सर्व आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर इथं डायरेक्टली सीडी लागतात. सीडीवर आपण उभा राहतो, ते ॲटोमॅटिकली आपण वर जातो. पाहू शकता तुम्ही इथे. आणि वरती गेल्यानंतरच इथे फर्स्ट नंबरला आम्हाला बघायला भेटलं. इथल्या साईडला होम डेकोरेटरेटचं जे शॉप असतं ते इथे पाहायला भेटलं. होम डेकोरेटचं शॉप तुम्ही पाहू शकता इथे. इथे समोरच आहे, हे पाहू शकता, आलं हे होम डेकोरेटर. तर इथं होम डेकोरेटरचं शॉप आहे, म्हणजे एंट्रीला वरती येताना जे पहिलं शॉप लागतं ते हेच शॉप आहे. आणि हे शॉप नंतर अजून एक वरती सेकंड फ्लोअर आहे, हे आधी तुम्ही पाहून घ्या. त्याच्यानंतर आम्ही इथनं गेलो सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरवर जाताना सुद्धा इथे खूपच छान वाटलं. म्हणजे हा मॉल इतका छान आणि सुंदर आहे. पुण्यामध्ये जर तुम्ही कधी आलात किंवा कोण राहत असेल तर त्यांनी ह्या मॉलला एकदा नक्की जावा, खूप फिरण्यासारखा मॉल आहे.
तिथंच एक मिनिटाचा होऊन जातो, जाऊ दे.
आणि त्यानंतर इथे सेकंड फ्लोअरला जेव्हा आलो तेव्हा आम्हाला इथे स्टारबक्सचं दिसलं. स्टारबक्स आहे इथे, पाहू शकता किती छान आहे.
वरती जायचंय का डायरेक्ट?
आणि त्याच्यानंतर त्याच्या साईडला, राईट साईडला इकडे पाहू शकता, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे शॉप वगैरे, म्हणजे जे आपल्याला शॉपिंग करायची ते सर्व शॉप इथे अवेलेबल होते.
वरती जायचंय ना?
आणि त्यानंतर इथे जे जे आहे, जे म्हणजे इथे काय काय आहे आणि काय काय म्हणजे नाही, ते इथे सर्व आपल्याला वरती लावलेलं दिसतं स्क्रीनवरती. इथे पाहू शकता तुम्ही. इथे पाहून आपण म्हणजे सर्च करून आपण त्या फ्लोअरला जाऊ शकतो पुढे. पाहत आहात इथेच सर्व आपल्याला कळतं. त्याच्यानंतर आम्ही वरती आल्यानंतर हे वरतून पाहू शकता किती छान आणि सुंदर एरिया दिसत आहे. हा मॉलचा म्हणजे ग्राउंडचा फ्लोअर आहे.
कोण कोण?
वरती असा वरतून मॉल आहे आणि खाली याचं ग्राउंड इतकं सुंदर आहे ना, या ग्राउंडमधला मी एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलेला आहे. बट हे ग्राउंड मला फारच आवडलं आणि खूपच छान असं हे ग्राउंड होतं. किती छान नजारा दिसत आहे तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर हे सर्व ग्राउंडची जी शूटिंग काढताना मला तर फारच छान वाटलं. आणि ते व्हिडिओसाठी पण खूप छान प्लेस आहे फोटो व्हिडिओ काढायला. जर तुम्हाला कुठे जायचं असेल, तुम्ही एखादं लोकेशन शोधत असाल तर इथे नक्की जावा. आणि त्याच्यानंतरनी आम्ही हे ग्राउंड फ्लोअरचं एकदम चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने मी इथे शूटिंग केलेली आहे.
पाच काढावं लागतं.
कसं तुम्हाला सर्व दिसतच असेल स्पष्टपणे.
अगं, एक एक मिनिटाचा घेते सगळ्या एरिया.
आणि त्याच्यानंतर इथे सर्वजण खूप इथे जण फिरायला येतात, काही इव्हेंट असतील तर ते सुद्धा इथे छान प्रकारे होतात. आता गेल्या टाईमसुद्धा 15 ऑगस्ट खूप छान झालं. त्याच्यानंतर इथे आम्ही आलो आतमध्ये. हे सर्व आतमधल्या फ्लोअरचं जे आहे ते हा फ्लोअर आहे. इथं डेकोरेशनसुद्धा पाहू शकता किती छान आहे. स्केचर्स, H&M आणि अजून वेगवेगळ्या प्रकारचे इथे खूप म्हणजे शॉप्स आहे. इथे झुडिओसुद्धा अवेलेबल होता. झुडिओचे मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकले आहे, ते सुद्धा तुम्ही माझ्या आयडीला जाऊन बघू शकता, सॉरी, चॅनलला जाऊन बघू शकता. आणि त्याच्यानंतर मी इथे सर्व H&M आणि डेकोरेशन आणि स्केचर्स आणि शूजचं जे शूजसुद्धा इथे शूजचे शॉपसुद्धा इथे खूपच छान आणि सुंदर होते. आणि हे पाहू शकता, पूर्ण आतमधल्या मॉलची ही पूर्ण शूटिंग आहे. स्टार्टिंग ते एंडिंग हा पूर्ण शूटिंग मी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर इथे वरच्या फ्लोअरला मूवीचं जे मूवी थिएटर होतं आणि त्याच्या खालच्या फ्लोअरला इकडनं सुद्धा जायला रस्ता होता. आणि त्याच्यानंतर मॉल वगैरे सगळं आता फिरून झाल्यानंतर एक मी जाताना सुद्धा म्हणजे एंट्री आणि लास्ट गेटची सुद्धा मी इथे शूटिंग केलेली आहे. व्हिडिओ काढला आहे, सध्या मी तो शूट केला आहे. तुम्हाला बघायला भेटेलच आता पुढं पुढं. सो शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते पाहू शकता, हे बिरिलियरचं म्हणजे जे प्रोडक्ट्स असतात, म्हणजे ते पण खूप छान प्रकारे तिथं परचेस करतात लोक, ते सुद्धा तिथं होतं. आणि त्याच्यानंतर इथे सुद्धा बॅक गेटला सुद्धा इथे खूप छान प्रकारे शॉप वगैरे सगळं अवेलेबल होतं, इथे पाहू शकता. आणि हे बाहेर जाण्याचा रस्ता आहे. आता आपण जात आहोत बाहेर. बाहेरचा नजारा सुद्धा तुम्ही इथनं बघू शकता, किती छान आणि सुंदर दिसणार आहे. बघत राहावा तुम्ही शेवटपर्यंत, तुम्हालाही फार छान वाटणार आहे आणि तुम्ही इथे नक्की जाताल हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, मला तरी असं वाटत आहे. आणि त्याच्यानंतर इथे पहा, बाहेरसुद्धा एवढे छान छान म्हणजे स्टॉक वगैरे लावले होते. म्हणजे सेलमध्ये कुर्ती, जीन्स सर्व इथे विकायला लागलं होतं, इथं पाहू शकता. आणि बाकी तुम्हाला हा कसा वाटला?